नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील काही भागात आजही पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं. तर राज्यात रविवारपर्यंत ढगाळ वातावरण राहू शकतं आणि काही ठिकाणी पावसाची किंचित शक्यताही आहे. तर सोमवारपासून राज्यात पुन्हा थंडी वाढायला सुरुवातही होऊ शकते, असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलंय. तमिळनाडू राज्यात घुसलेले चक्रीवादळ भूभागावर क्षीणतेकडे झुकलं होतं. त्यामुळं कर्नाटक राज्य ओलांडून जरी त्याच्या अवशेषांनी अरबी समुद्रात प्रवेश केला तरी देखील ते तीव्र होऊ शकले नाही. ते विरळ होऊन सोमालियाकडे निघून गेले. त्यामुळं अपेक्षित भाकिताप्रमाणे महाराष्ट्रावर त्याचा विशेष असा वातावरणीय परिणाम जाणवला नाही, असं खुळे यांनी स्पष्ट केलंय. संपूर्ण महाराष्ट्रात आजपासून तीन दिवस म्हणजेच रविवारपर्यंत ढगाळ वातावरण राहू शकतं. तर सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या दहा जिल्ह्यांमध्ये व लगतच्या परिसरात अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते, असं देखील खुळे यांनी सांगितलंय. सध्या मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात दुपारी तीन वाजताचे कमाल तापमान सरासरी इतके म्हणजेच तीस अंश सेल्सिअस, तर पहाटे पाच वाजेचे किमान तापमान सरासरीपेक्षा पाच अंशाने अधिक म्हणजेच वीस अंशाच्या दरम्यान जाणवते. तर मुंबईसह कोकणात दुपारी तीन वाजेचे कमाल तापमान एकतीस ते चौतीस, तर पहाटे पाच वाजेचे तापमान चोवीस ते सव्वीस अंशाच्या दरम्यान जाणवते. त्यामुळे महाराष्ट्रात एकाएकी थंडी कमी झाले, असं देखील खुळे यांनी स्पष्ट केलं. आता सोमवारपासून महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण निवळून हळूहळू पुन्हा थंडीला सुरुवात होऊ शकते, असा अंदाज आहे. पुढील आठवड्यात सोमवार ते शुक्रवारपर्यंतच्या सहा दिवसात मुंबईसह कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये पहाटे पाच वाजेचे किमान तापमानाचा पारा पुन्हा दहा ते बारा अंशांपर्यंतही घसरू शकतो. मुंबईसह कोकणातील पहाटे पाच वाजेचे किमान तापमानही सध्यापेक्षा कमी होऊन अठरा ते वीस अंशांपर्यंत घसरण्याची शक्यता जाणवते. त्यामुळे त्या सहा दिवसात चांगल्या थंडीची अपेक्षा आहे, असे देखील श्री खुळे यांनी स्पष्ट केलं. हे होताच आपलं हवामान बुलेटिन. आपण हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी चार वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.